तर काय तुमच्या निवाड्याचा उपयोग आहे? तुमच्या कायद्याचं काय काय घेणं आहे कोणाला? काय घेणं देणं नाही राहिला साईडले कायदा. हे खरेदी झाली समोर, या खरेदीची चौकशी पोलीस स्टेशन काहीच नाही करू राहिलं. पोलीस स्टेशनले माझी अशी नम्र विनंती आहे की हे जो आहे हे काय आहे तर उघड केलं पाहिजे आणि सक्षम मोकळं केलं पाहिजे. आणि मी वीस वर्षापासून लढून राहिलो, वीस वर्षापासूनचा माझ्या काहीच उपयोग नाही होऊन राहिला. प्रत्येक याले अर्ज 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 देता देता मी थक्क होऊन गेलो. आता कसं आहे, मला यानं आत्महत्यासाठी प्रवृत्त केलं आहे का तुम्ही आत्महत्या करा आणि मरा, काही तुम्हाला याचं घेणं देणं नाही आहे, पण याची चौकशी लावणार नाही, लावतच नाही. आणि हे स्पष्ट इथं दिसून येते का एकोणीसशे ब्याण्णवचा मी दुसऱ्याची खरेदी आणलेली आहे, त्याच्यावर मुद्रांक विक्रेता आहे, याच्यावर मुद्रांक विक्रेता नाही आहे. मग आपण हे कोणाकडे पाहायचं आणि कोणाकडे हे करायचं? आणि हे सगळं काळं, हे हे जो पेज आहे हे भूसंपादन कार्यालयामध्ये सगळं काळं पेज होते, हे सगळं काळं, हे शेवटचं पेज आहे, सगळं काळं होत. एवढ्यापर्यंत जर होत असन तर सर्वसाधारण माणसाने न्याय मिळणार नाही आणि कधी मिळू शकत नाही. आणि हे जो आहे त्यांनी जो मला म्हटलं आहे की आम्हीच तुमच्या नावाच्या खरेद्या करत होतो, आम्हीच तुमच्या नावाच्या सह्या करत होतो. म्हटलं साहेब हे कसं नाही, तो नसला तरी आम्ही सही करून देत होतो बा.
हो संदीप भाऊ, बोला ना.
तो देणार देणार हजर नाही.
हो, ठीक आहे, पाहून घेऊ.
तिथं जे जेव्हा त्या कार्यालयातनी ते खरेदी होतो, काय होतो कोणाला माहित नाही, काहीच नाही.
नाही, आता आता पाठवून पाठवलं आता आम्ही. ठीक आहे ना, होऊन जाते.
आणि जे साक्षीदाराचे जे नावं टाकलं जातो आणि साक्षीदाराले तुम्ही बांधून घेता, बांधून जर त्यानं साक्षीदाराला घेतलं असन.
हो, बाकी आली ते टाकतो. हो हो.